Hello, sorry.
बोला बोला. <clears throat> काही हरकत नाही, छान आहे, देव आहे तो आपल्या जवळ.
लहान मुलगी आहे माझी. <laughs> मी आता माझी 1 वर्षाची मुलगी आहे. याच्या लास्ट इयर मी प्रेग्नेंट होती. आणि 8 मंथची ना टेस्ट असते, 8 मंथची टेस्ट असते ना.
तुम्ही बोला, काही हरकत नाही, तिला बसू द्या. हा, ओके, चालतं.
तिला पण काहीतरी शेअर करायचं आहे वाटतं.
<laughs> हा.
अनम्यूट करा मॅडम, मयुरी मॅम.
बोला आता.
हाय कर, हाय कर.
हॅलो.
तर मला हेल्थ चॅलेंज आलं होतं की मला शुगर डिटेक्ट झालं होतं, म्हणजे हे तर मी आहे ना हॉस्पिटलला जाऊन आली. तिने मला जरा सांगितलं की स्ट्रिक्टली मेडिसिन वगैरे घ्यावे लागतील वगैरे. तर मी त्यांना आणि तिने मला पुन्हा ती एक आठवड्याने टेस्ट करायला लावली. मी 1 वीक पूर्ण म्हणजे पॅनक्रियाजला फुल अफर्मेशन देत होती आणि ती माझी लेवल जरा पुढची होती, शुगर फाइंड आउट झालेली. आणि आफ्टर 1 वीक मला ते काहीच डिटेक्ट नव्हतं.
वाव.
<laughs> मी कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे किती लिहिलं असेल मला पण माहित नाही, मी कंटिन्यू लिहित होती.
छान छान.
हा माझा खूप बेस्ट एक्सपिरियन्स होता. आणि असं मला डोकं थोडं आता हे झाल्यानंतर होतं, थोडे चॅलेंजेस येत राहतात. मी फक्त अफर्मेशन देत असते आणि युनिव्हर्सला झोपताना वगैरे हे करत असते की मी खूप हेल्दी आहे, मी खूप छान आहे, माझं सगळं एकदम व्यवस्थित ऑनगोईंग आहे, मी बेबीला पण व्यवस्थित सांभाळत आहे. तो the next day माझा एकदम एकदम फ्रेश असतो.
खूप छान, खूप मॅजिकल शेअरिंग आहे तुमचं.
<laughs>
Thank you for practicing.
Thank you. मला अजून 2 शेअरिंग होते, पण मी
त्यांच्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम आहे का?
नेटवर्क इश्यू झाला का मयुरी तुमचा?
माझा आवाज नाही येते?
आता येतोय.
ओके. <laughs> माझे अजून दोन मॅजिकल शेअरिंग आहेत, पण मी जरा हिला वन हवरने शेअर करते. हिचं आवरलं का थोडं.
चालेल चालेल.
नक्की नक्की, मला शेअर करायचंय. <laughs> बाय.
आणखी कोणाला शेअर करायचंय? प्रॅक्टिस सुरू करायची?
चालेल.
चला, प्रॅक्टिस सुरू करूया आपण.
चालेल.
सगळ्यांची बुक तयार ठेवा. नमस्कार सगळ्यांना आणि शुभ दुपार. दुपार नाही झाली अजून, शुभ सकाळ.
तर आरोग्याच्या याच्याने आपण आता काल तुम्ही लिहिलेच असाल तीच ग्रॅटिट्यूड, बट तरी आपण आता अगदी केसांपासून सुरू करूया ते पायाच्या नखांपर्यंत जेवढे आपल्याला कव्हर करता येतील तेवढे आपण सगळ्यांनी ज्याला जमेल तसं एक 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 पॉइंट लिहायचा आहे किंवा सुचवायचा आहे. ठीक आहे, म्हणजे मॅक्झिमम आपण कव्हर करूया.
येस.
मी कृतज्ञ आहे माझ्या केसांसाठी. कारण मला त्यांच्यामुळे वेगवेगळ्या हेअरस्टाईल करता येतात. नेक्स्ट. ज्याला कोणाला लिहिता येत नाहीये किंवा लिहिणं शक्य नाहीये त्या लोकांनी आता जसं मी सांगितलं की मी कृतज्ञ आहे माझ्या केसांसाठी, त्यांच्यामुळे मला वेगवेगळ्या हेअरस्टाईल करता येतात, तर त्या लोकांनी, आपण लिहितोय पण जे लिहित नाहीये त्यांनी त्यांच्या केसांवर हात फिरवा प्रेमाने आणि एक फील करा की आपल्या हातामध्ये सुद्धा शक्ती आहे, पॉवर आहे. आपण आपल्या केसांवर हात फिरवून सुद्धा हे वाक्य बोलू शकता, thank you माझे केस, तुमच्यामुळे मी खूप सुंदर दिसते. Thank you माझे केस, तुमच्यामुळे माझ्या सौंदर्यामध्ये भर पडते, तुमच्यामुळे मी वेगवेगळे हेअरस्टाईल करू शकते वगैरे वगैरे असं बोला. जे लोक लिहू नाही शकत आहे किंवा लिहित नाहीये किंवा काही काम करता करता पण काही महिला अटेंड करतात तर ते पण सेम करू शकतात.
मॅम.
बोला.
स्टडी आपण करतोय का आज?
सॉरी?
कालचा स्टडी करतोय का आपण आज?
हा, कारण मोस्टली आमचं असं लक्षात येत आहे ठराविक लोकच असाइनमेंट करतात ते. सो आमची इच्छा आहे सगळ्यांनी प्रॅक्टिस करावी आणि सगळ्यांच्या लाईफमध्ये मॅजिक व्हावे म्हणून करत हा इनिशिएटिव्ह आम्ही घेतलाय की कालचा जे होमवर्क असेल.
ते आपण 11:30 ते 12च्या दरम्यान कम्प्लीट करायचा प्रयत्न करतो.
आणि केलेलं.
असं. हा, ऑब्व्हियस सोबत होती.
चालेल.
Okay, thank you. चला, मी कृतज्ञ आहे माझ्या कपाळासाठी, कारण मी छान काय लावू शकते, टिकली लावू शकते. मी लावत नाही, बट कधीतरी लावते. <laughs> किंवा मी कृतज्ञ आहे माझ्या कपाळासाठी. हेच कपाळ मी आपण देवाच्या चरणी टेकवतो आणि आशीर्वाद घेतो तेव्हा किती छान वाटतं ना आपल्याला. आशीर्वाद घेते. चला बोला, सगळ्यांना हे अवयव देवाने दिले आहेत, मला एकटीलाच नाहीये, तुम्ही पण बोला सगळेजण.
आता आम्ही एक्सपेक्टेड करतो की तुम्ही सगळ्यांनी ऍटलीस्ट एक एक सेंटेन्स बोलावं, त्याच्यानंतर आम्ही पुन्हा बोलूच.
नाहीतर मग मी नावं घेईल आता एकेकाचे.
मी बोलू?
हो, बोला ना मॅडम, सुरेखा मॅम बोला.
मी कृतज्ञ आहे माझ्या स्वस्थ कपाळासाठी की जिथे आज्ञाचक्र आहे.
वाव, किती छान.
Thank you.
बघा, आता तुमच्या या छोट्याशा सेंटेन्समुळे आम्ही अवेअर झालो आणि आम्हाला हे कळलं की येस, आज्ञाचक्राचं सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. म्हणजे असं आहे ना, कुठं कोणा ना कोणाकडून काही ना काहीतरी शिकायला मिळतं. सो प्लीज तुम्ही शेअर बोला.
चला.
येस मॅम, मी बोलू?
हो, बोला ना मॅडम.
मी कृतज्ञ आहे माझ्या डोळ्यांसाठी, ज्यामुळे हे मी सुंदर विश्व पाहू शकते.
छान. माधुरी देशमुख मॅडम बोला. तुम्ही अनम्यूटच आहात, बोलू शकता तुम्ही, बोला पटकन, चला.
हॅलो.
हा, बोला.
मी कृतज्ञ आहे माझ्या नाकासाठी की मी श्वासोश्वास घेऊ शकते, सुंदर श्वासोश्वास घेऊ शकते आणि प्रत्येक म्हणजे याचा वास पण घेऊ शकते.
बरोबर, छान.
आणि त्यामुळं माझ्या शरीराला ऑक्सिजन पण पुरतं.
छान.
Thank you ma'am.
Thank you.
Jaya Bhusari madam next.
मी कृतज्ञ आहे माझ्या डोळ्यावरील पापण्यांसाठी की जे धूळ जाऊ नये म्हणून प्रोटेक्शन करतात.
जे माझ्या डोळ्याचे संरक्षण करतात.
करतात.
आपल्या नाकाच्या आतमध्ये पण काही केस आहे जेणेकरून आपल्या नाकाला धुळीचा त्रास होऊ नये, म्हणजे त्याच्यासाठी पण आपण ग्रेटफुल राहू शकतो.
अनिता देवरे मॅडम.
मी कृतज्ञ आहे माझ्या जिभेसाठी, कारण पाचक रस तयार करणे, असं वेगवेगळ्या चवी कळणे, यासाठी मी धन्यवाद देते माझ्या जिभेला.
छान छान.
कमल मॅडम, तुम्ही बोलू शकता ना? अनम्यूट नाही करता येत का?
अनम्यूट करा.
थांबा थांबा, एक मिनिट. त्याला अनम्यूट का नाही करता येते? मलाही नाही करता येते इथनं.
ऍक्च्युली ते त्यांचं करू शकतात अनम्यूट. जिथे ते व्हिडिओचं बटन आहे ना, त्याच्या डाव्या हाताला ते बटन आहे.
माईकचं बटन आहे, माईकचं, त्या माईकच्या बटनाला दाबा.
ज्याच्यावर असं लाल हे असेल, त्याच्यावर करा.
बोला सुरेखा मॅम.
मी खूप कृतज्ञ आहे माझ्या दाट आणि सुंदर ॲब्रोसाठी.
भुवयांसाठी.
हा, भुवयांसाठी. त्यांच्यामुळे माझं सौंदर्य खूप सुंदर आणि फुलून दिसते.
फुलून येतं. Very good.
खूप छान. नेक्स्ट आहे अनुपमा नाईक मॅडम. अनुपमा नंतर अरुणा शिंदे मॅडम सांगतील, म्हणजे तुम्ही प्रिपेअर राहाल तोपर्यंत.
मॅम, लास्टमध्ये धन्यवाद हा शब्द लिहायचा का प्रत्येक वेळेला? नाही ना?
नाही, ते तुम्ही शेवटी जेव्हा आपलं होईल ना त्याच्यानंतर ती प्रॅक्टिस करा तुम्ही.
बरं, धन्यवाद.
Thank you. Anupama madam.
Hello. Hello.
बोला कमल मॅम.
हा, बोला.
हा, मी कृतज्ञ आहे माझ्या तोंडासाठी की मी माझ्या तोंडाने खूप छान बोलू शकते.
Wow, very good. आणखी सांगा चार पाच आता.
मी कृतज्ञ आहे माझ्या पोटासाठी. मी काही पण खाल्लं तरी पचनशक्ती माझी खूप स्ट्रॉंग आहे.
Very nice. अजून?
मी स्ट्रॉंग आहे माझ्या छातीसाठी, माझ्या हृदयासाठी. माझं हृदय खूप स्ट्रॉंग आहे.
हा, आणि ते निरंतर छान चालत राहतं.
हो. मी कृतज्ञ आहे माझ्या हातासाठी. माझ्या हाताला खूप छान चव आहे. माझ्या कुटुंबाला खूप आवडते माझ्या हातची चव.
Wow, very good. हा.
मी कृतज्ञ आहे माझ्या स्किनसाठी. माझी स्किन खूप छान आहे. मी कुठलीही क्रीम लावली तरी मला सूट.
Very nice, very good. Wow, बघा बोललं तर किती छान वाटलं.
वाव. मी कृतज्ञ आहे माझ्या पायांसाठी. मी कितीही चालू शकते.
वाव. चला नेक्स्ट दुसरं कोणीतरी शेअर करा. आपल्या सगळ्यांना हे अवयव दिलेले आहेत देवाने.
मी कृतज्ञ आहे माझ्या कानांसाठी, त्यांनी छान छान गोष्टी आपण ऐकू शकतो.
छान.
मी करू?
हा, करा करा.
मी कृतज्ञ आहे माझ्या स्कलबोन कवटीसाठी, त्यांनी माझा मेंदू खूप सुखरूप ठेवला आहे. मी कृतज्ञ आहे माझ्या मेंदूसाठी, ज्यामध्ये कम्प्युटरपेक्षा असंख्य पटीच्या जीबी मध्ये माझं नॉलेज सेव्ह होत आहे. मी कृतज्ञ आहे माझ्या मेंदूच्या सबकॉन्शियस माइंडसाठी, जे शिवा स्वरूप आहे आणि पूर्ण शरीराचा कंट्रोल करत आहे. मी कृतज्ञ आहे माझ्या frontal bone, frontal लोबसाठी, म्हणजे उजव्या आणि डाव्या मेंदूच्या भागासाठी, त्यामध्ये खूप जास्त छान क्रिएटिव्हिटी, ऍक्टिव्हिटी, नॉलेज सेव्ह होत आहे आणि मी ते डेली लाईफमध्ये वापर करत आहे.
वापर करते.
मी कृतज्ञ आहे माझ्या मेंदूच्या ईच अँड एव्हरी असंख्य न्यूरॉनसाठी, लेस टू लेस टाइम मध्ये इम्पल्स जनरेट अँड ट्रान्समिट करून पूर्ण शरीरात चलन करत आहेत. Wow, what a beauty of creation of a God. मी कृतज्ञ आहे ब्रेनच्या तसेच पूर्ण शरीराच्या प्रत्येक सेलसाठी, मसलसाठी, व्हेनसाठी, आर्टरी, प्रत्येक शरीराच्या बोनसाठी, कार्टिलेज अँड लिगामेंटसाठी.
खूप छान.
Rashi Chavan, richest queen Pallo, Savita madam, बोला.
मी कृतज्ञ आहे माझ्या जिभेसाठी, ज्यामुळे मला अलग वेगवेगळ्या पदार्थाची, ज्यामुळे मी वेगवेगळ्या पदार्थाची चव घेऊ शकते.
अजून दुसरं सांगा, कारण जिभेचं ऑलरेडी लिहिलं होतं आपण चवीसाठी.
मी आभारी आहे माझ्या ओठांसाठी, कारण मी कुठलीही लिपस्टिक शेड त्यावर लावू शकते.
वा, छान.
मी कृतज्ञ आहे माझ्या तळहातासाठी, मी छान मेहंदी काढू शकते.
वा.
मी कृतज्ञ आहे माझ्या हृदयासाठी, कारण त्याच्यामुळे मी सगळ्यांशी खूप प्रेमाने कनेक्ट होऊ शकते.
खूप छान. पुरुषोत्तम सर, बोला. तुमचा आवाज खूप हळू येतोय.
मी कृतज्ञ आहे माझ्या दातांसाठी, कारण दातांनी मी अन्न चावून खाऊ शकतो.
छान छान. नेक्स्ट कोण बोलणार आहे आता? नक्षत्र मॅडम.
मी कृतज्ञ आहे माझ्या गळ्यासाठी, कारण मी देवाचे नामस्मरण करू शकते, भजन गाऊ शकते.
छान.
मॅम.
बोला.
मी माझ्या आवाजाचे आभारी मानते, कारण तो मला माझे विचार सांगायला, गाणे गायला आणि प्रेरणा द्यायला मदत करते.
वाव, खूपच सुंदर.
मॅडम, अजून एक सांगू का?
हो मॅडम, सांगा ना.
मी माझ्या हाडांचे आभार मानते, कारण ते माझ्या शरीराला रचना देते आणि मला मजबूत ठेवतात.
वा, खूपच छान. मी कृतज्ञ आहे माझ्या नखांसाठी, ज्याच्यावर आपण छान नेलपेंट लावू शकतो, छान नेल आर्ट करू शकतो.
का रे गोल्या, गोलू बा, झोप ना, जेवला काय? जेवला?
दिसलं दिसलं.
काय खाल्लं?
नामदेव सर आपल्याला जेवायला बोलवतात वाटतं.
मी कृतज्ञ आहे माझ्या शोल्डरसाठी, खांद्यासाठी, जे की मजबूत आहे, त्यामुळे मी सर्व काम करू शकते.
वा, खूप छान. मी कृतज्ञ आहे माझ्या हातांसाठी, कारण ते मला घेण्यासोबतच द्यायला सुद्धा शिकवतात किंवा मी देण्यासाठी वापर करू शकते त्यांचा.
बोटांचं झालं का?
आहे.
नाही, हातालाच आपण बोट म्हणून कन्सिडर करतोय, बट लिहू शकतो स्पेशल बोटांसाठी.
वस्तू पकडण्याला, लिहायला मदत करतात.
बरोबर.
बोटामध्ये पंचतत्व पण आहे ना, पृथ्वी, आप, तेज, वायू.
हो हो.
त्यासाठी पण.
मी कृतज्ञ आहे माझ्या बॅकबोनसाठी की ज्याच्यामुळे मी उभी राहू शकते, व्यवस्थित बसू शकते, चालू शकते.
छान. तो आपल्याकडे 1 मिनिट आहे. कोणी शेअर करायचंय का कोणाला, म्हणजे जे आपण लिहितोय त्याच्यामध्येच एखादा मुद्दा?
गुडघ्यांसाठी झालंय का मॅडम? गुडघ्यासाठी?
नाही नाही.
हा, मी कृतज्ञ आहे माझ्या गुडघ्यांसाठी, जे की हालचाल करायला पायाला मला मदत.
मॅडम, मी माझ्या रक्ताचे आभार मानते, कारण ते माझ्या शरीराच्या प्रत्येक भागाला ऑक्सिजन आणि पोषण पोहोचविते.
खूपच छान.
आज तुमच्या सगळ्यांच्या हे जे आपण बॉडी पार्ट्स लिहिले
मॅम, एक शेअर मॅम, एक शेअर करू?
त्यांना सुद्धा छान, एक मिनिट, छान वाटलं असेल आज की आपण एवढं सगळं मेन्शन करतोय, माझे गुडघे, माझे डोळे, माझे कान, माझे केस.
हॅलो.
किती छान वाटतं ना आपल्याला असं बोलायला पण.
मॅम, मी शेअर करू का?
हो.
मॅडम, आता 12 वाजले तर
एकच मिनिट मॅम. एकच मिनिट.
ठीक आहे, बोला पटकन.
हा, मी कृतज्ञ आहे माझ्या शरीरातील मेन पार्टसाठी, जिथून माझी लघवी पास होते, माझ्या शरीरातून घाण निघून जाते, त्याच्यामुळे माझं शरीर एकदम प्रसन्न राहतं. दिवसभर मी चांगल्या विचारांमध्ये राहते, माझं शरीर ताजेतवानं राहतं. त्या सगळ्यात मी माझे धन्यवाद देते.
Thank you so much, Suchita madam.
Thank you ma'am.
आणि जेव्हा तुम्ही धन्यवाद करून राहाल, <clears throat> करत आहात सगळ्या तुमच्या अवयवासाठी, तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरचे भाव, तुमचा चेहरा हा सतत असा हसताना आणि कृतज्ञता म्हणजे तुमच्या असं दिसली पाहिजे चेहऱ्यावर, म्हणजे जेणेकरून असं कळेल की हा तुम्ही खरंच फील करताय किंवा तुम्ही खरंच तुमच्या हृदयातून तुम्हाला त्या गोष्टीबद्दल हे वाटत आहे, कृतज्ञता वाटत आहे. सगळे हसा, हसण्याला पैसे नाही, प्रसन्न चित्त अगदी.
मॅम, पल्लवी मॅम आलेले आहेत, तर त्यांना को होस्ट बनवता का?
हो, बनवते.
Thank you.
अगं, मला दिसत नाहीये त्या. त्यांनी व्हिडिओ ऑन करा किंवा रेज हँड करा मॅडम. Yes, thank you. कारण माझ्या मुलीने काल असं टाकलेलं ना की ज्यांचे फोटो ऑन राहतील तेवढेच मला दिसून राहिले, बाकी काही दिसतच नाही.
Okay.
Welcome, Pallavi ma'am.
Thank you, thank you so much.
Now you are the host.
Okay, thank you.
आपल्यासोबत आज एक नवीन अजून आहेत अतुल सर, ते नंतर शेअरिंग करणार आहे त्यांची जादू काय काय झाली आहे. आणि पल्लवी मॅम आपल्याला छानसा असं मी त्यांना इन्व्हाइट केलं की तुम्ही आम्हाला मनीचा लेसन समजून सांगा. तो welcome Pallavi ma'am.
Thank you very much, Kirti madam. Thank you very much, Prajakta. And thank you every person on this call. मी सगळ्यांचं नाव तर नाही घेऊ शकत आहे, पण मी जेव्हा तुम्हाला म्हणते की thank you, तर या यू मध्ये तुम्ही आलेले आहात, तर तुमच्या मनापर्यंत माझी भावना पोहोचणं हाच माझा सध्या आजच्या सेशनला येण्याचा हेतू आहे.
तर अच्छा कीर्ती मॅडम, तुम्हाला काही म्हणायचं होतं कदाचित? I cut you off.
नाही.
नाही ना? Okay, so let's start. So thank you very much for welcoming me. Thank you very much for having me here. आजचा जो चॅप्टर आहे ना, फार सुंदर आहे आणि मला असं वाटतं की मनी म्हणजे पैसा हे एक तुम्ही जर पाहिलं तर लहानपणापासून आतापर्यंत आपल्याला मनीबद्दल किंवा पैशाबद्दल ज्या भावना आल्या ना, कुठे ना कुठे थोडी मिस्टिकल एनर्जी वाटते. मिस्टिक म्हणजे काय? मिस्टिक म्हणजे काहीतरी गुपित, काहीतरी रहस्य. आणि असं का आहे? कारण की आपण जेव्हा लहान असतो, एखाद्या लहान बाळाला बघा, त्याला पैसा हे काय आहे काही कळत नसतं. आणि जर तुम्ही लहान मुलांना व्यवस्थित निरीक्षण करून बघाल तर त्यांना काय फरक पडतो की पैसा आहे, पैसा नाही आहे, त्यांना काय करायचंय? त्यांना फक्त रोज आनंदी राहायचंय, रोज हसायचंय. काही पण त्यांना एक वाटी चमचा द्या, त्या त्यात खुश असतात, राईट?